मांडला तो जर आपण अध्यक्ष महोदय डिटेलमध्ये वाचला तर जे स्थानिक लोकल कलॅमिटी ज्याला आपण म्हणतो तो जो ट्रिगर असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा आपण सर्व आकडे बघितले तर लोकलाइज कलॅमिटी हा जो आकडा आहे त्याच्या अंतर्गत तो जो ट्रिगर आहे, जो विमा कंपनी शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ट्रिगरच्या अंतर्गत जो निधी देते तो सगळ्यात मोठा असतो. म्हणजे गेल्या वर्षी आपण जर बघितलं, सरकारकडनं एक रुपया योजना आणली, आम्ही त्याचं स्वागत करतो, खरंच चांगली योजना होती. सदोतीसशे कोटी रुपये हे त्या पस्तीसशे ब बत्तीस कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं अध्यक्ष महोदय देण्यात आले. त्यातले सत सत्तावीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे लोकल कलामिटी लोकलाइज कलामिटी या ट्रिगरच्या अंतर्गत अध्यक्ष महोदय देण्यात आले, म्हणजे ऐंशी टक्के. पण दुर्दैव अध्यक्ष महोदय आत्ता असं आहे की आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमधून चार ट्रिगर काढण्यात आलेले आहे. हे ट्रिगर महत्त्वाचं जे आहे, ज्याच्यात सर्वात जास्त मदत शेतकऱ्याला या ट्रिगरच्या अंतर्गत मिळते, हे ट्रिगर काढण्यात आलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीने असा प्रश्न करतो की हा जो बदल विमा योजनेमधील झालेला आहे तो कशामुळे झाला? आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की हा ट्रिगर अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपण शासनाशी चर्चा करून हा ट्रिगर परत एकदा आपण विमा कंपनीशी बोलून तो इंट्रोड्यूस करणार का, ज्याच्या ज्याच्यामुळे शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत मिळू शकते. आणि शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या वर्षी एक कोटी बासष्ट हेक्टर एक पॉईंट बासष्ट कोटी हेक्टरवर दोन कोटी बेचाळीस शेतकरी दोन पॉईंट बेचाळीस कोटी शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. आत्ताची परिस्थिती असं आहे, जुलै एंडला आपली मुदत संपत आहे, पण आत्ता जर आपण बघितलं तर फक्त केवळ दोन लाख सत्याऐंशी हजार lakh two point eight seven lakh म्हणजे दोन लाख सत्याऐंशी हजार अर्ज फक्त आत्ता आलेले आहेत. म्हणजे गेल्या वेळेस आपण बघितलं दोन कोटी बेचाळीस लाख होते, आता फक्त आत्तापर्यंत, आता ठीक आहे वीस दिवस अजून आहेत, दोन कोटी सत्याऐंशी लाख आहे. तर शेतकऱ्यांना कदाचित या विमा पॉलिसीमध्ये कुठेतरी अडचण वाटते. शेतकऱ्यांच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून आपण सरकारशी बोलून जे पूर्वीचे ट्रा चार ट्रिगर आहेत ते परत एकदा आपण इंट्रोड्यूस करणार का? अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मंत्री महोदय म्हणाले की शेवटचा ट्रिगर अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्याच्यावर हे चार ट्रिगर अवलंबून असतात. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही राजेश भाऊंचं जर उत्तर त्या ठिकाणी बघितलं नाही तर त्यांचा जो प्रश्न बघितला तर शेवटच्या ट्रिगर जो आहे तो सोडून सुद्धा इतर ट्रिगरला मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लागतो. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, हे उत्तर थोडंसं फार वेगळं वाटलं, म्हणजे बँकेत चोरी झाली म्हणून चोराला पकडण्याच्या ऐवजी बँकेच बंद करून टाकायची. अध्यक्ष महोदय, आता हे जे चार ट्रिगर आहेत त्याच्या अंतर्गत शेतकऱ्याला आतापर्यंत मदत मिळत होती, म्हणजे जो काही योजना सरकारने याच सरकारने आणली होती. अध्यक्ष महोदय, मग मंत्री महोदयांनी असं सांगावं की ठीक आहे, आम्ही साडेसातशे कोटी, खरं तर तसं बघितलं तर राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे सहा हजार कोटी रुपये वाचावे म्हणून कदाचित ही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात यावा, नाही तर मग मंत्री महोदयांनी असं सांगावं या ट्रिगरच्या अंतर्गत आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो, ठीक आहे, आम्ही विमा कंपनीला तिथं पैसे देणार नाही, आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो, विमा कंपनी ऐवजी सरकार या चार ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हे सरकार त्या शेतकऱ्याची जबाबदारी घेईल, असं तरी उत्तर अध्यक्ष महोदय या मंत्री महोदयांनी या ठिकाणी घ्यावं.
चला चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, त्या चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, चला.